आपण बघत आहात डिजिटल इंडियाचे डिजिटल न्यूज, THAM MAT Marathi news. धुळे बसस्थानक होणार सुसज्ज, 250 नव्या ई बसेस दाखल होणार, आमदार अनुपभैय्या अग्रवाल. धुळे शहरातील बसस्थानकाच्या आणि आगाराच्या समस्या लक्षात घेऊन आमदार अनुपभैय्या अग्रवाल यांनी दिनांक 27 डिसेंबर रोजी बसस्थानकाची पाहणी करून विभाग नियंत्रकांची बैठक घेतली. बसस्थानक आणि बस आगारासाठी राज्य शासनाने 30 कोटी रुपये मंजूर केले आहेत. या निधीतून सुसज्ज बसस्थानक अस्तित्वात येईल. बसस्थानकात गार्डन, व्यापारी गाड्यांची सुविधाही होणार आहे. बस आगाराच्या ताब्यात 250 नव्या कोऱ्या ई बसेस उपलब्ध होणार असून त्यासाठी शासन स्तरावर पाठपुरावा करीत आहे. व्यापारी गाळे देताना कोणावरही अन्याय होणार नाही. सर्वांशी चर्चा करून निर्णय घेतला जाईल. येत्या 2 दिवसात बसस्थानक परिसरात काँक्रिटीकरण होणार आहे. त्यामुळे धुळीची समस्या निकाली निघणार आहे. बैठकीत विभाग नियंत्रक विजय गीते, उपविभागीय अधिकारी संदेश माने, वाहतूक नियंत्रक सौरभ देवरे, कुणाल सोनवणे, प्रवीण चौधरी यांच्यासह भाजपा जिल्हा अध्यक्ष गजेंद्र अंपळकर, ओम खंडेलवाल आदींसह उपस्थित होते. THAM MAT MARATHI न्यूजसाठी सोपान देसले, धुळे.
धुळे शहरातील बस डेपोची पाहणी करण्यासाठी आलो होतो. काही दिवसापूर्वी या इथल्या नागरिकांची तक्रार होती का आम्ही सकाळी येतो आणि रात्री कावळ्यासारखं काळं होऊन जातो, परंतु त्यांना खुशखबरी देतो का 2च दिवसात या ठिकाणी कॉन्क्रीटचं काम चालू आहे आणि नवीन डेपोलाही 30 कोटी रुपये शासनाच्या मार्फत आता मंजूर झालेले आहेत. त्याचं डिझायनिंग चालू आहे. डिझायनिंग पण 15 दिवसात पूर्ण होईल. जे डिझाईन येईल त्याच्यानंतर टेंडर निघून नवीन बस डेपोचंही काम चालू होईल आणि एक अतिशय सुंदर असा बस डेपो या शहरात होईल. आणि नवीन इलेक्ट्रिक बसेस, 250 इलेक्ट्रिक बसेस धुळे आणि नंदुरबार मिळून त्यासुद्धा लवकरच या ठिकाणी दाखल होत आहे. तर धुळ्याच्या बस स्टँडचा चेहरामोहरा लवकरच आपण बदलू.
महाराष्ट्रातील ताज्या घडामोडींसाठी पाहत रहा THAM MAT MARATHI NEWS. तसेच आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.